माझ्यावर, माझ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. दुःख बाजूला सारून मी मतदारसंघ पिंजून काढला. अशात एखाद्या वेळी डोळे दाटून आले तर त्याचे सुद्धा तुम्ही भांडवल करता. तुम्ही केलेल्या वक्तव्यातून तुमची असंवेदनशीलता दिसली. एका विधवेच्या अश्रूचा तुम्ही अनादर केला. माता भगिनी तुम्हाला माफ करणार नाहीत. आता मी रडणार नाही तर लढणार, अशा शब्दात काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना प्रत्युत्तर दिले. चंद्रपुरात झालेल्या निर्धार सभेत त्या बोलत होत्या.
कंटिन्यू माझ्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांनी भाषणात देखील सांगितलं की जातीच्या भरोशावर किंवा अश्रू ढाळून कोणाला मतदान मिळत नाही. खरं तर सुधीर भाऊचा मी खूप आदर करत होती, पण एका विधवा महिलेच्या अश्रूवर असंवेदनशीलपणे असं काही वक्तव्य ते करल याची कल्पना मला देखील नव्हती. पण अशा त्यांच्या या वक्तव्यावर माझी मायबाप जनता, माझी माता भगिनी कदापिही त्यांना माहीत म्हणजे माफ करणार नाही हे आजच त्यांनी मनात ठाणून घेतलं पाहिजे. कारण एखाद्या विधवा महिलेला साधारणतः माझ्या मिस्टरांना जाऊन दहा वर्षाचा दहा महिन्याचा कार्यकाल झाला. या दहा महिन्याच्या कार्यकालात माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर जे दुःखाचं डोंगर कोसळलं आणि महिनाभर मी घरात होती, महिन्यानंतर बाहेर निघली. कारण महिनाभर शेवटी कौटुंबिक जबाबदाऱ्या जरी माझ्यावर असल्या तरी सोबत एका विधानसभेची आमदार एक लोकप्रतिनिधी म्हणूनही होती आणि माझ्या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर होती. त्याच्यामुळे आज सतत नऊ महिने झाले मी संपूर्ण लोकसभा क्षेत्र पायाला भिंगरी लावून फिरत आहो. आणि एवढं सगळं करत असताना जर समोरचा उमेदवार म्हणत असेल किंवा एखाद्या बाईनं ढाळलेल्या अश्रूवरती जर का टीका टीका करत असेल तर यापेक्षा त्यांचं दुर्दैव दुसरं कुठलं नाही आहे. आज मी कधीही म्हणणार नाही की मला अश्रूच्या नावावर मतं पाहिजे. मी मताची भीक कधी कोणाला मागणार नाही. मी खरं तर ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी निवडणूक लढत आहे. आज आपल्या सगळ्यांना माहित आहे की कितीही बोलत असले तरी आज या चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्र म्हणून चंद्रपूर जिल्हा ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात कोळशाची निर्मिती या चंद्रपूर जिल्ह्यात होते. मोठ्या प्रमाणात खनिज या चंद्रपूर जिल्ह्यात आहे. वीज निर्मिती मोठ्या प्रमाणात चंद्रपूर जिल्ह्यात होते, तरी पण प्रदूषणाच्या बाबतीत देशात दुसऱ्या नंबरचा हा चंद्रपूर जिल्हा आहे. आणि आता आपण बघितलं असेल की मोठमोठे उद्योग या चंद्रपूर जिल्ह्यात असून आज सुशिक्षित वर्ग, तरुण वर्ग आपण बघितलं की ज्यांच्या हाताला काम नाही, आज बरोबरीचे खाणारे दोन दोन पोरं घरात रिकामे आहे. ही शोकांतिका आपल्या जिल्ह्याची जिल्ह्याची आहे. म्हणून समोरच्या काल भाषण करणाऱ्या उमेदवाराला देखील मला सांगायचं आहे की खरंच नुसते मोठमोठे बोटनिकल गार्डन केल्याने, झाडं लावल्याने आणि थाळ्या वाजवून दिवे लावल्याने कुठेही पोटाची भूक भागत नाही. त्याच्यासाठी हाताला रोजगाराची गरज आहे आणि तो रोजगार खऱ्या अर्थानं जर का या तरुण वर्गाला मिळाला तर अनेक सुशिक्षित बेरोजगार आहे जे कामाला लागतील. हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही, संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक मी लढत आहे. आणि आज मी निवडणूक लढवत असताना फक्त मलाच नाही तर आपल्या सगळ्यांना या उमेदवारीची गरज आहे, कारण आज बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर वाचणार नाही तर मतदान करण्याचा अधिकार आपल्याला राहणार नाही. त्यासाठी संविधान वाचवणं हे प्रथम प्राधान्य आपल्यासाठी आहे आणि म्हणून कुठेतरी या हुकुमशाहीचा नायनाट करून आपल्याला लोकशाही जर का बळकट करायची असेल, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ही लढाई लढायची आहे.